श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. माझ्याकडून तुम्हा सर्वांना शुभ श्रावणी सोमवार. आपल्यासाठी आजचा दिवस खूप शुभ होता. आज आपल्या घरामध्ये सगळ्यांनी उपवास धरला असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा केली असेल, जास्तीत जास्त पारायण करण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल किंवा जप असेल, ध्यान असेल, आज आपल्या घरामध्ये आहे. आणि आजच्या दिवशी तुम्ही आपल्या घरामध्ये पाहू शकता की घर किती प्रसन्न वाटत आहे. म्हणजे काहीतरी घरामध्ये पूजा जर मांडली तर आपलं घर पूर्ण प्रसन्न वाटतं, म्हणजे खूप छान दिवस जातो. आणि आपल्याला कामं पण असतात, म्हणजे लेडीज म्हणजे स्त्री म्हणलं की कामं असतातच, घरातले कामं करायचे, नंतर बाहेर आपण भगवान शंकराच्या मंदिरामध्ये आपण गेलो असेल, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यांनाच आहेत. असं कोणीच नाही की कुणालाच घरामध्ये सेवा किंवा पारायण कोणीच केलं नसेल, असं कोणीच नसेल. आजचा दिवस खूप खास आहे. आपण मंदिरात गेला म्हणजे तुम्ही सगळेजण आपण भगवान शंकरांच्या मंदिरात गेलो होतो, त्या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की किती गर्दी असते, किती भाविक भक्त त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात, किती सेवा करण्याचा प्रयत्न ते करत असतात. तसाच प्रयत्न आपल्याला सुद्धा करायचा आहे. आपल्याला पण त्यांच्याकडून काही भेटलं किंवा त्यांच्याकडून काही घेता आलं ते घ्यायचं आहे. ह्या गोष्टी आजच्या दिवशी झाल्या किंवा आणि त्याचबरोबर खूप जणांनी 21 तांदळाचा जे उपाय आहे ते सुद्धा आपल्या घरामध्ये केला असेल. जर तुम्ही केला नसेल तर आज रात्री पण केला तरी चालेल, म्हणजे दिवसभर तुम्हाला करता येणार आहे. तुम्हाला दिवसभरात नाही करता आलं तर तुम्ही रात्री केला तरी चालेल. ते झाल्यानंतर मी घरामध्ये कशी पूजा केलेली आहे किंवा तुम्हाला ते पुढे मी दाखवणार आहे, सेवा कशी झालेली आहे किंवा पूजा मांडणी कशी केलेली आहे, नंतर मी मंदिरात कोणत्या गेलेली आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. एक vlog आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा तुमच्याही घरामध्ये तुम्ही अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय.
अभिषेक घालत असताना ज्या सेवा आपल्याला करायच्या होत्या त्या सेवा मी करत होते. शिवमह्यम स्तोत्र असेल, रुद्रपठण असेल, कालभैरव अष्टक असेल, त्याचबरोबर आपल्याला जी मंत्र होते तो मंत्र मी 16-16 वेळा म्हणून पंचामृताने भगवान शंकराचे पिंडीवर अभिषेक घातला आणि ती जी पिंड आहे ती मी भगवान शंकराच्या फोटोच्या समोर ठेवली. आणि त्यानंतर मग जी आपल्याला माहिती की भगवान शंकराची जी पिंड आहे त्याच्यावर जी बेलपान असतील, फुलं असतील, ती 108 108 अर्पण करण्याचा प्रयत्न होता, तर ती मी अर्पण केलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल. चला आपण बघूया.
नमः शिवाय, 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 नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
घरातली पूजा झाली आणि जवळच्या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये आम्ही निघालो. मंदिरात गेल्यानंतर 5-6 जणी बसून आम्ही एकत्र पूजा केलेली आहे आणि ती कशी केली ती बघू शकता.
नंतर घरी येऊन स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाल्यानंतर भगवान शंकरांना नैवेद्य दाखवला आणि नंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केले. अशा रीतीने आजचा दिवस गेलेला आहे. तुमचाही अशाच रीतीने दिवस गेला असेल. श्री स्वामी समर्थ.
तर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि आणखी एकदा शुभ सोमवार. तुमचे अशाच पद्धतीने जसा आजचा दिवस गेलेला आहे तसेच तुमचे 5 श्रावणी सोमवार पण जावे ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि ह्याच ठिकाणी व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ.